आपण आपल्या आतमधील भावना व्यक्त करतो त्यावेळेस आपल्याला आपल्या विचारांची व भावनांची स्पष्टता लक्षात येते. आपल्या भावना व्यक्त करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे लिहून काढणे. लिहून काढणे म्हणजेच विचारांची निवड करणे. यासाठी आपल्याला फक्त दिवसातून 5 मिनिटंच द्यावं लागतील. यालाच 5 मिनिट थेरपी असे म्हणतात. परंतु याने आपल्याला उत्तम मानसिक आरोग्य मिळेल काय? जरूर मिळेल, परंतु यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. नमस्कार मित्रांनो, BSuhas motivation मराठी या YouTube चॅनलमध्ये एका नवीन प्रेरणादायी व्हिडिओसह आपले पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे का, लिहिणं ही एक उत्तम औषधोपचार पद्धती आहे. याने आपले मानसिक आरोग्यावर खूप परिणाम होतो. लिहिणे म्हणजेच विचारांची निवड करणे. आधी आपण विचारांची निवड करतो, त्यानंतरच आपण काही लिहू शकतो. ज्यावेळेस आपण आपल्या मनातील भावना लिहून काढतो त्यावेळेस आपल्याला आपल्या भावनांची व विचारांची स्पष्टता लक्षात येते. यासाठी आपल्याला 5 मिनिट थेरपी उपयोगात येऊ शकतो. काय आहे ही 5 मिनिट थेरपी? चला बघूया. मित्रांनो, एक नवीन कोरी आपल्या आवडत्या रंगाचं कवर असलेली एक डायरी घ्या. ही डायरी आपल्याला सकाळी व रात्री झोपताना दिवसातनं फक्त 2 वेळाच उघडायची आहे. रोज सकाळी उठल्याबरोबर ही डायरी घ्या. डायरी आपल्यासमोर घेऊन पेन घेऊन बसा व खालील 3 प्रश्ने स्वतःला विचारा. माझ्या जीवनातील या 3 गोष्टीसाठी मी आभारी आहे. या 3 गोष्टीमुळे मला दिवसाची सुरुवात करायला आवडते. माझे आजचे ध्येय काय आहे? तसेच रात्री झोपायला जाताना ही डायरी परत उघडा व खालील 3 प्रश्ने आपल्या स्वतःला विचारा. आज घडलेल्या 3 चांगल्या गोष्टी कोणत्या? आजचा दिवस मी अजून चांगल्या प्रकारे कसा जगू शकलो असतो? माझे आजचे ध्येय पूर्ण झाले काय? मित्रांनो, एक लक्षात घ्या, वरील तिन्ही प्रश्नांची उत्तरे लिहिताना ही उत्तरे प्रामाणिकपणे लिहायची आहे व जास्त विचार न करता लिहायची आहे. एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी 1 मिनिटापेक्षा जास्त वेळ घेऊ नका. तसेच वरील सर्वांची उत्तरे लिहिण्यासाठी एकूण 5 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लावू नका, याची काळजी घ्या. आठवड्याच्या शेवटी म्हणजे बहुधा रविवारी किंवा तुम्हाला ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी ही डायरी सकाळी उघडा. डायरीमध्ये तुम्ही आठवड्याभरात रोज लिहिलेली उत्तरे जाणीवपूर्वक व बारकाईने वाचा. लिहिलेली उत्तरे ही प्रामाणिक व जास्त विचार न करता लिहिलेली असल्यामुळे तुमच्या खऱ्या भावना त्या उत्तरामध्ये व्यक्त होतील.
व तुम्ही योग्य दिशेने जात आहात का, तुम्ही जे जगत आहात ते योग्य आहे का, याबाबत तुमच्या भावना काय आहेत हे तुम्हाला लक्षात येईल. ही उत्तरे 2-3 वेळा वाचा, त्यामुळे तुमचे अंतर्मन किंवा सबकॉन्शियस माइंड कामाला लागेल. तुम्ही झोपलेले असतानासुद्धा तुमचे अंतर्मन या उत्तरांचा ॲनालिसिस करत राहील. यामुळे तुम्हाला तुमच्या विचारांची स्पष्टता लक्षात येईल व तुमचे जीवन योग्य दिशेने व योग्य मार्गाने गतीने पुढे जायला लागेल व तुम्हाला मानसिक स्वास्थ्यसुद्धा लाभेल. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या. आपण चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केले नसल्यास त्वरित सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.